नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच दुसरी शिफ्ट आज दिवसभरातली संपन्न झालेली आहेत. विद्यार्थी बाहेर येत आहेत, विद्यार्थ्यांच्या लाईव्ह प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दिवसभरातल्या आपण स- पहिल्या शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांचा अनुभव कशा पद्धतीचा होता लाईव्ह तुमच्यासमोर सादर केला. आता नुकतेच विद्यार्थी येत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नक्कीच त्या तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशा ठरणार आहेत. चला तर मग जाऊयात लाईव्ह विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या. नुकत्याच ताई आलेल्या आहेत एक्झामिन सेंटरवरून. आज त्यांचा अनुभव कसा होता थोडक्यात जाणून घ्या. मॅम, सांगा तुम्हाला कसा अनुभव आला आजचा एक्झामचा?
पेपर एकंदरीत खूप छान आहे.
आज आज काठिण्य पातळी सोपी होती असे?
काठिण्य पातळी एकदम सोपी आहे, परंतु फक्त जरा टाइम मॅनेजमेंटचा इश्यू आहे.
अरे वा, अगदी अगदी हा.
अ, जर सुरुवातीपासून विचार केला तर सगळ्या सब्जेक्टचा ऑल ओके पेपर आहे.
ओके.
काठिण्य पेपर पातळी जी आहे ती एकदम इझी आहे.
हा,
फक्त आपल्याला गरज आहे ती टाइम मॅनेजमेंटची.
टाइम मॅनेजमेंट.
ओके.
मग मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांचं स्वरूप सांगता येईल का आपल्या?
मॅथ माझ्यासाठी जरा हार्ड होता, परंतु रिझनिंग जो आहे तो एकदम इझी लेवल आहे.
रिझनिंगचे काय टॉपिक कोणकोणते होते?
अ, जे आपले मिरर इमेजेस, वॉटर इमेजेस, त्याच्यामधले क्वेश्चन होते.
अरे वा, हा, अरे वा, सिटिंग अरेंजमेंट, ओके, सर्क्युलर पण होती.
त्याचबरोबर सिटिंग अरेंजमेंट होती, स्ट्रेट लाईनची होती, त्याचबरोबर सर्क्युलर, हा एट पर्सनची अरेंजमेंट होती.
अरे वा, अरे वा, हा.
अ, त्याच्यानंतर बस अ, एवढंच आठवते मला, जास्त काही आठवत हो, डायग्राम बेसवरती खूप क्वेश्चन होते.
आणि डायग्राम वरती प्रश्न आले होते? खूप प्रश्न होते. अरे वा, सोप्या होत्या डायग्राम आज? स्वरूप सोप्या होत्या, सहज असं होत्या, मग त्यामुळे तिथं वेळ खूप बचत झाली आज तुमची.
डायग्राम सोपे होते एकदम, हो एकदम. हो, म्हणजे पटपट पटपट आपण त्या डायग्रामचे आन्सर देऊ शकत होतो.
अरे वा, हा, त्याच्यावरती त्या आपल्या पत्त्यांवरती, ऍड्रेस वरती
ऍड्रेस बेसवरती माझे साधारणतः पंधरा क्वेश्चन असतील, बारा ते पंधरा क्वेश्चन होते.
खूप सारे प्रश्न आज आले होते. आज काठिण्य पातळी बऱ्यापैकी सोपी होते.
इझी होते, इझी एकदम easy.
हा, मराठीच्या प्रश्नांचं स्वरूप कशा स्वरूपाचं होतं?
अं, अनेक वचनावरती प्रश्न होते, समानार्थी शब्द होते, विरुद्धार्थी शब्द होते, असे प्रश्न होते.
समानार्थी, जेंडरवरती,
जेंडरवरती काही क्वेश्चन नव्हते,
टेन्स वरती, काळावरती दोन होते.
दोन क्वेश्चन होते.
आणि ह्याच्या सांगता येईल इंग्रजीच्या प्रश्नांचं स्वरूप?
अ, इंग्रजीमध्ये पॅराजंबलवरती क्वेश्चन होते, पॅराजंबलवरती क्वेश्चन होते.
पॅराजंबल होत्या. बर, हा, बर, ऍड्रेस बेस्डचे पण अगदी.
त्याचबरोबर ऍड्रेस बेसचे पण आपले इंग्लिशमध्ये होते. हम्म.
अं, आता राहिला प्रश्न मानसशास्त्राचा. मानसशास्त्राच्या प्रश्नाचं स्वरूप खूप खूप सा- सोपे होते.
मानसशास्त्राचे सगळे ऍप्लिकेशन बेसवरती आहेत. इझी इझी एकदम इझी.
लेंथ लांबलचक होती.
नाही, एकदम शॉर्ट मध्ये क्वेश्चन पाहिले की आन्सर सांगता येतो.
मागे आपण जाणवलं होतं की काही प्रश्नांची भाषा शैली खूप अं, काठिण्य, म्हणजे आज इझी होती.
नाही, आज इझी होत.
आज आज शेवटच्या दिवशी असं जाणवतंय की इथून मागे आपण दोन तीन दिवसामध्ये जर सेकंड फेज मध्ये एक्झाम झाली त्यामध्ये जरा काठिण्य पातळी वाढवली गेली होती, मॉडरेट केली गेली होती, तर यामध्ये आज सोपा प्र- प्रश्न दिस अगदीच अगदीच अगदीच.
हा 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 आज पेपर पाहून इझी वाटत होतं.
खूप महत्वपूर्ण आणि मोलाची माहिती आपण दिली.
Thank you,
Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आमची सदिच्छा तुमच्यासोबत सदैव राहील.
thank you so much.
नुकत्याच ताई आलेल्या आहेत एक्झामिन सेंटरवरून. आज त्यांचा अनुभव कसा होता थोडक्यात ते जाणून घ्या. ताई, सांगा मला कसा होता अनुभव?
सोपा होता पेपर, फक्त टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे.
पेपर सोपा होता. टाइम मॅनेजमेंट. मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांचं स्वरूप तुम्हाला सांगता येईल कसं होतं?
मीडियम होता, इझी टू मीडियम होता.
म्हणजे इझी टू, म्हणजे आज असं जाणवतंय की विद्यार्थ्यांच्या तोंडून की परीक्षेचं म्हणजे प्रश्नांची काठिण्य पातळी जरा सोपी होती. आज तुम्हाला जाणवलं का तशा स्वरूपात?
हो, सोपी होती.
हा, आणि मॅ मराठी असेल, म- मानस मराठीचे काही टॉपिक आठवत आहेत का, त्याच्यावर आधारित प्रश्न विचारले गेले होते?
मराठी पण सोपं होत. अ, वाक्य अ, ते नाही, पॅरेग्राफ पॅरेग्राफ इंग्लिश आणि मराठीचं सेमच होतं.
सेमच अगदी. हा,
अ, पाच ऑप्शनचे सांगायचे होते उत्तर.
बर बर. अं, आणि समानार्थी विरुद्धार्थी होते, जेंडर लिंगवचन, वाक्यप्रचार होते, म्हणी होते असं कळलं, म्हणी होत्या का?
समानार्थी शब्द, विरुद्ध, हा विरुद्धार्थी, वाक्प्रचारचा वाक्यात उपयोग. हा, अ, म्हणी जास्त नव्हते, वाक्प्रचार जास्त.
ठीक आहे, ठीक आहे. आणि इंग्रजीच्या प्रश्नांचं स्वरूप?
वर्डचे सेंटेन्स मध्ये उपयोग कसा करायचा ते होते.
अगदी अगदी. पॅराजंबल वरती आधारित विचारले होतं?
पॅराजंबलवर नव्हतं आज.
नव्हतं. लेंथ ला इंग्रजी प्रश्नांची मोठी होती असं जाणवत होतं, आहे का तशी?
हा,
म्हणजे वेळेत अगदी टाइमचं मॅनेजमेंट करायचं झालं तर वेळेत कव्हर झाला का पेपर आपल्याला?
अ, अगदीच नाही झाला पण केला, ऍडजस्ट करून.
बऱ्यापैकी केला.
हा.
नक्कीच तुम्ही प्रश्न बऱ्यापैकी सोडवले दिसतात. तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी कडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही आमची सदिच्छा तुमच्या. नुकत्याच ताई आलेले आहेत, त्यांचा आजचा अनुभव कसा होता थोडक्यात जाणून घेऊयात. ताई, मला सांगा तुमचा अनुभव.
पेपर अगदी सोपा होता.
बर, अगदी.
अभ्यास केला तर खूप सोपा जाईल. मला पूर्ण पेपर सोडून पंधरा मिनिटं भेटले.
अरे वा.
त्याच्यामध्ये मी उरलेले प्रश्न जे लिहिले होते, जे हार्ड गेले, ते नंबर लिहून ठेवले होते आणि मला परत ते मागे जाऊन ते लिहिल्या मला मला अ, प्रयत्न केला आणि ते उत्तरं सोडून मी बाहेर आले.
हा, अगदी पहिल्यांदाच ताईंचा पहिलाच असा अनुभव आहे की त्यांना वेळेत अगदी पंधरा मिनिटं त्यांना सोडवला.
वेळेच्या आत वेळेच्या आत झालेला आहे पेपर.
म्हणजे मग नक्कीच तुमचा मॅथ रिझनिंगचा सराव बऱ्यापैकी झालेला होता,
बऱ्यापैकी झाला होता. मानसशास्त्र एकदम क्षुल्लक अ, विचारांवर हो.
म्हणजे सहजासहजी उत्तरं देण्यासारखे.
फक्त एक होतं इंग्रजीमध्ये जे पॅराजम्बलिंग होते ते प्रश्न नव्हते याच्यामध्ये.
हा हा, वेगळ्या म्हणजे कशा स्वरूपाचे?
वेगळ्या प्रकारचे प्रश्न होते की म्हणजे तुम्ही अ, एक अशी न्यूजची हे दिली होती आणि त्यांना आपण आपल्याला फक्त हिंट द्यायचं होतं की त्या न्यूजला आपण वरती नाव काय देणार, अशा प्रकारचे प्रश्न होते.
हा, एक नवीन पॅटर्नचा प्रश्न होता.
नवीन पॅटर्नचा प्रश्न होता.
अगदी अगदी. मराठीच्या प्रश्नांमध्ये
आणि मराठीमध्ये पण पॅराजम्बलिंग नव्हतं की तुम्ही अ, भूतकाळ भविष्यकाळ याच्यावरती जास्त प्रश्न होते.
अगदी म्हणजे श- समानार्थी विरुद्ध असेल, टेन्स म्हणजे काळासंदर्भात असेल, एक वचन आहे, मग अगदी सोपे दिसत आहेत.
हां, सगळे एकवचनी अनेकवचनी काळ बस. अगदी सोपा प्रश्न होता.
मॅथच्या प्रश्नांचं स्वरूप मिश्रण, बर.
मॅथ्समध्ये मिश्रण होतं. अ, रेल्वेचा नव्हता, नव्हते, बोर्डचा पण नव्हता.
रेल्वेचे म- नव्हते, बर बर
सिम्प्लिफिकेशनचे भरपूर होते आणि आकृत्या पण खूप सुंदर होत्या.
बर.
म्हणजे एका क्षणामध्ये अ, माझ्या याच्यामध्ये जवळजवळ सतरा ते अठरा प्रश्न होते आणि त्याच्यामध्ये एकदम एका क्षणामध्ये बघता क्षणी आपल्याला भेटेल अशी प्र- उत्तर होती.
म्हणजे आज आकृत्यांवरती बरेचसे प्रश्न होते का? हा, म्हणजे सोप्या आकृत्या होत्या आज जरा.
सोप्या होत्या.
काठिण्य पातळी आज बऱ्यापैकी चांगली होती.
का बऱ्यापैकी अ, नाही, काठीण्य पातळी नव्हतीच, खूपच सोपा पेपर होता.
म्हणजे तुमचा अगदीच अं, चांगला पेपर गेला दिसतोय.
खूप छान, खूप छान.
नक्कीच चांगला आणि एक महत्वपूर्ण अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. इन्फिनिटी थांबा ताई, Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आमची सदिच्छा तुमच्या आहेत.
Thank you.
एक्झाम ओके, नुकतेच सर आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून, त्यांचा आजचा अनुभव कसा होता थोडक्यात जाणून घ्या. सर सांगा तुम्ही.
सर, ॲक्च्युली पेपर हा सोपा होता.
सोपा होता आजचा, सोपा होता पेपर.
सोपा होता, हो, सोपा होता.
बर,
फक्त मला शेवटी शेवटी गणिताचं ॲडजस्ट करता नाही आलं.
हा हा
पाच ते सहा मिनिटामध्ये शेवटी मी त्याला तुक्का मारून मी माझा पेपर कव्हर केला.
अगदी, म्हणजे शेवट शेवट प्रत्येकाला तेच करावं लागते.
हा, एकशे तीस ते चाळीस मी वाचून सोडले.
हा, बाकीचे राहिले कमी कालावधीमध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला.
हो.
मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांची काठिण्य पातळी तुम्हाला जाणवते का, कशा स्वरूपाची होती?
नाही, एकदम मीडियम लेवलची होती सर.
मीडियम.
हो.
रिझनिंगच्या प्रश्नांमध्ये सांगता येईल का कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले?
रेंजिंगचे पझल आणि ते सु- पूर्ण.
पझल होत्या, बैठक व्यवस्था, आणखीन?
हो, सिटिंग सिटिंग अरेंजमेंट पण आली होती. अं, परत स्टोअरमधले पण आले होते, व्यंजने वगैरे सगळे आले होते.
बर बर बर
मराठी समानार्थी, विरुद्धार्थी.
विरुद्धार्थी, अगदी तो बेसिक तो चॅप्टर ठेवला.
जो पहिल्यापासून स्पेशल तोच अभ्यासक्रम आत्ता पण आला होता.
अगदी अगदी. इंग्रजींच्या प्रश्नांचं स्वरूप कसं?
इंग्रजींचं प्रश्नाचं मीडियम लेवलचं होतं सर.
मीडियम होतं.
हो, मीडियम.
अं, जरा लेंथ लांबलचक होती का त्याची? स्क्रोलिंग करण्यामध्ये वेळ जात होता?
हा, वेळ जात होता तो.
मराठीचे प्रश्न तर सांगितलं समानार्थी विरुद्धार्थी.
मराठी एकदम सोपे होते.
अजून काय व्याकरण व्याकरण दृष्ट्या काय शुद्ध लेखनाच्या चुका?
पॅसेज आला होता मराठीचा. समानार्थी, शुद्ध शब्द, विरुद्धार्थी, समानार्थी, मनी, वाक्प्रचार पूर्ण करणे.
अगदी अगदी अगदी, म्हणजे सोपे सोपे अगदी सहजासहज.
पूर्ण टोटल मराठी एकदम पूर्ण सोपं होता. मानसशास्त्र एकदम सोपं, एकदम इझी.
मानसशास्त्रांचे मानसशास्त्रांच्या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
मानसशास्त्राच्या प्रश्नाचं अं, तुम्ही शिक्षक म्हणून काय करू शकता हे बेसिक लेवलवर तर जवळजवळ वीस क्वेश्चन होते आणि पाच ते सहा प्रश्न हे थोडेसे आपल्या अं, म्हणजे
काय करू शकता? बर, कंटेंट वरती आधारित होते का? शास्त्रज्ञ वगैरे होते तर ठीक आहे.
शास्त्रज्ञ त्यांच्यावरती आधारित होते. हो.
मागे आपण बाईट मध्ये जाणवलं की त्याची प्रश्नांची लेंथ खूप जास्त होती मानसशास्त्र, आज तसं काय जाणवलं का?
ना, हो, नाही, तसं काय नाही जाणवत.
सहजासहजी सोडा आणि उपयोजनात्मक होते.
हो सर, उपयोजन सगळे टोटल.
म्हणजे साधारणतः किती प्रश्न तुम्ही कव्हर केले?
मी सा मी सगळे अटेम्प्ट केले, पण शेवटी पाच ते सहा मिनिटामध्ये पंधरा ते पंधरा ते वीस मार्काला तुक्के लावून मी.
हा, जास्त प्रश्न. हा, अगदी बरोबर, अगदी. तुमचा अनुभव खूप सुंदर असा आलेला दिसतोय. नक्कीच तुमची मोलाची आणि एक महत्वपूर्ण माहिती तुम्ही चॅनलला दिलीत. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आमची सदिच्छा तुमच्यासाठी राहते.
Thank you, thank you.
नुकत्याच ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून, आजचा त्यांचा अनुभव कसा होता हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई सांगा.
अ, म्हणजे सगळ्याच पद्धतीचे प्रश्न होते आणि अ, जसं म्हणजे भीती वाटत होती त्याच्यापेक्षा बरंच हे होतं.
बर बर
टाईम मॅनेजमेंट थोडं पर्सनली माझं थोडं कमी झालं.
हा, ओके,
पण अ, व्याकरणाचे प्रश्न खूप चांगले होते.
चांगले होते. मॅथ रिझनिंगचे
मॅथ्सचे मॅथ्सचे पण चांगले होते आणि इंटेलिजन्सचे पण चांगले होते.
रिझनिंगचे काही चॅप्टर तुम्हाला आठवत आहेत का?
रिझनिंगचे असं म्हणजे खूप वेगळे-वेगळे होते.
म्हणजे जसं आपण अगोदर एक्सप्लेन केलं की बैठक व्यवस्थेवरती होते, त्याच्यानंतर जे काही आपले
कशाचे? बरेच रिझनिंगचे म्हणजे एक पॅराग्राफ देऊन तुम्हाला त्याबद्दलचे प्रश्न होते.
प्रश्न. आता तुम्हाला मॅथच्या संदर्भामधले सांगा कसे प्रश्न होता?
म्हणजे एक पॅराग्राफ आणि त्यावर मॅथ्सच्या संदर्भातले बरेच बेसिक होते.
बेसिक म्हणजे असं नवीन चॅप्टर काय ऍड झालेला होता का?
नव्हता, नव्हता.
मराठीचा काय कोणते प्रश्न सांगता येईल?
बेसिकच होता. व्याकरण आणि व्याकरणाबद्दल जास्त होतं मराठी.
व्याकरण म्हणजे जेंडर संदर्भामधले समानार्थी विरुद्धार्थी असतील, आणि ग्रा म्हणजे ग्रामॅटिकली एरर जो होता तो होता का काही शुद्ध लेखनाबाबतीत?
नाही, व विरुद्धार्थी शब्द, समानार्थी हे जास्त होतं. नाही, नाही. ग्रा शुद्ध लेखनाच्या बाबतीत नव्हता. तो इंग्लिशमध्ये होता.
इंग्लिशमध्ये होता, पॅराजंबल होता इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये.
होता, होता.
आता मला सांगा मानसशास्त्राच्या प्रश्नांचं स्वरूप कसं स्वरूपाचं होतं?
मानसशास्त्र म्हणजे इंटेलिजन्स.
हा, आपल्या पॅडॉलॉजी संदर्भामध्ये.
पेडॉलॉजीचे चांगले होते, म्हणजे आपल्या एज्युकेशन लॉ किंवा कॉन्स्टिट्यूशन मध्ये एज्युकेशन काय त्या त्या संदर्भात.
अगदी बरोबर. संगणकावर आधारित काय प्रश्न विचारले?
नव्हते, कमीच होते, खूप कमी.
साधारणतः किती प्रश्न तुम्ही कव्हर केले?
माझे तसे राहिले वीस.
वीस, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही कव्हर केलेत.
झाले झाले एकशे.
नक्कीच. वेळेसंदर्भात काय सांगता येईल, पुरतोय का?
टाइम मॅनेजमेंट पुरतो, आपणच थोडस केलं पाहिजे.
तुम्हाला काय असं वाटतं की शेवट शेवट म्हणजे आज शेवटचा दिवस आहे एक्झाम, तुम्हाला काठिण्य पातळी बदलताना दिसते?
हा
सुरुवातीला जसं तुम्ही लाईव्ह पाहिलंच असेल की त्यामध्ये प्रश्नांचं स्वरूप शेवटी शेवटी म्हणजे पण मान ह्याचे मॅथ रिझनिंग आणि मॅथच्या प्रश्नांची काठिण्य पातळी कशी होती?
हा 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 शेवटी शेवटी सोपे प्रश्न असतात. बेसिक होते, म्हणजे खूप खूप अवघड पण नाही, खूप वेळ जात नाही.
बेसिक होते. वेळ जात होता खूप.
जर आपण ट्रिकीली सोडवलं ना तर चांगल्या पद्धतीने.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. खूप महत्वपूर्ण आणि मोलाची माहिती आपण दिली. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you.